Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharadnaka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking.
महाराष्ट्राची मायबोली अर्थात मराठीचं विविध शासकीय आणि निमशासकीय कार्यालयांमध्ये संवर्धन व्हावं यासाठी कोकण मराठी साहित्य परिषद सावंतवाडी शाखेनं पुढाकार घेतला आहे. आज मराठी भाषा गौरव दिनाचं औचित्य साधून कोमसाप सावंतवाडी शाखेद्वारा सावंतवाडी येथील State Bank of India, Bank of India शाखा सावंतवाडी, बँक ऑफ महाराष्ट्र आणि उपजिल्हा रुग्णालय येथे कार्यालयीन अधीक्षकांना निवेदन सादर करण्यात आले. यावेळी कार्यालयीन कामकाजात मराठीचा वापर करण्याच्या मागणीसह बँक कर्मचाऱ्यांनी ग्राहकांशी मराठीतून संवाद साधण्याची सूचना केली. यामध्ये बँक ऑफ महाराष्ट्राचे मुख्य शाखाधिकारी मनीष कुमार झा, बँक ऑफ इंडियाचे मुख्य शाखाधिकारी शरद पेडामकर, स्टेट बँक ऑफ इंडियाचे शाखाधिकारी अमोल माने तसंच सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर ज्ञानेश्वर येवळे, कार्यालयीन अधीक्षक रुपाली हळेकर यांना हे निवेदन सादर करण्यात आलं. कोकण मराठी साहित्य परिषद सावंतवाडी शाखेच्या वतीने माय मराठीच्या संवर्धन आणि प्रचार प्रसाराबाबत विनंती करण्यात आली. यावेळी ज्येष्ठ साहित्यिक व इतिहासकार प्राध्यापक डॉक्टर जी बुवा, सावंतवाडीचे माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर, कोकण मराठी साहित्य परिषदेचे शाखा सावंतवाडीचे अध्यक्ष ॲडव्होकेट संतोष सावंत, सहसचिव राजू तावडे, कोमसापचे ज्येष्ठ सदस्य ॲडव्होकेट नकुल पार्सेकर, खजिनदार भरत गावडे, प्राध्यापक रुपेश पाटील, विनायक गावस तसंच सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठानचे रवी जाधव आदी उपस्थित होते.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.